पणजीच्या विरुद्ध दिशेला मांडवी नदीच्या काठावरील एका खाजगी धक्क्यावर रात्री पार्क करून ठेवलेल्या लक्झरी बोटीला भीषण आग लागली. पेटलेली ही बोट पाण्याच्या प्रवाहाबरोबर साधारण 10 किलोमीटर अंतर कापून पणजीलगतच्या धक्क्यावरील एका बोटीला येऊन थडकली. भल्या पहाटेच्या सुमारास मांडवी नदीच्या पाण्यावर झालेला अग्नितांडव बघून अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला. कारण या नदीवरील 3 पुलांच्या खालून ही पेटलेली बोट पणजीच्या दिशेनं आली होती. याच थरारक घटनेचा हा खास वृत्तांत. राजधानी पणजी शहराला लागून असलेल्या मांडवी नदीचं पात्र मीरामार बीचवर जाऊन समुद्राला मिळतं. याच संगमावर समुद्रात बुडणारा सूर्य बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी होत असते. हाच अनुपम सोहळा बोटीत बसून बघण्याचं आकर्षण पर्यटकांना असतं. तिन्ही सांजेच्या वेळेला बोटीत बसून सूर्यास्ताकडे बघत संगीत, नृत्य आणि खानपानाची मजा घेण्यासाठी पर्यटक गर्दी करत असतात. पर्यटकांना अशीच सेवा देणाऱ्या MVK cat नावाची लक्झरी बोट 31 मे रोजी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. दुर्घटनेच्या वेळी सुदैवानं बोटीत कोणीच नव्हतं. ही बोट पणजी शहराच्या विरुद्ध दिशेला असलेल्या बिठ्ठोण नावाच्या गावाजवळील एका खाजगी धक्क्यावर नांगरून ठेवली जाते. नांगरण्यासाठी नायलॉनच्या जाड दोरखंडाचा वापर केला जातो. नेहमीप्रमाणे ही बोट रात्री त्या धक्क्यावर नांगरून ठेवण्यात आली होती. बोटीत कोणीही कर्मचारी नव्हता. पण उत्तर रात्री अचानक या बोटीत आगीचा भडका उडाला. आश्चर्य म्हणजे बोटीत आगीचा वणवा पेटला तरी कोणालाही त्याचा थांगपत्ता लागला नाही. या आगीमुळं नायलॉनचा दोरखंड जळाला आणि ती बोट धक्क्यावरून सुटली. नंतर पेटलेली ही बोट पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत पणजीच्या दिशेनं आली. उत्तर रात्री मांडवी नदीच्या तिन्ही पुलावरून जाणाऱ्या वाहन चालकांनाही हा प्रकार बघून आश्चर्याचा धक्का बसला. अनेकांनी या घटनेचं मोबाईलवर चित्रीकरण केलं. मांडवी नदीवर अटल सेतूसह एकूण 3 पूल आहेत. या तिन्ही पुलांच्या खालून ही पेटलेली बोट पणजीच्या दिशेनं आली. तिथं कॅप्टन ऑफ पोर्टच्या धक्क्याजवळील एका बोटला येऊन ती थडकली. त्यानंतर प्रशासकीय यंत्रणांची पळापळ सुरू झाली. कॅप्टन ऑफ पोर्ट आणि अग्निशामक दलानं तिथं धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवलं. पण तोपर्यंत बोटीचा केवळ सांगाडा उरला होता. आता आग नेमकी कशामुळे लागली या प्रश्नाचं उत्तर मात्र सापडलेलं नाहीये. त्याचा शोध घेतला जातोय. दरम्यान विश्वसनीय सूत्राने दिलेल्या माहितीप्रमाणे ज्या धक्क्यावर या बोटीनं पेट घेतला तिथून जवळच टॅग बोट नांगरली होती. टॅग बोट म्हणजे जलमार्गावरील कुठल्याही बोटीला आग लागली किंवा आपत्कालीन स्थिती निर्माण झाली तर बचावासाठी तिचा वापर केला जातो. शेजारीच नांगरून ठेवलेल्या पर्यटक बोटीवर आगीचा भडका उडाला हे समजलं नाही. हे कसं समजलं नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याविषयी माहिती घेतली असता रात्री ही टॅग बोट नांगरून ठेवल्यानंतर तिथं कोणीही उपलब्ध नसतं. जर या बोटीत 24 तास जवान तैनात ठेवले असते तर आजची ही घटना टाळता आली असती अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.